सेलू तालुक्यातील देऊळगाव गात येथे वाढत्या चोऱ्याचे प्रमाण रोखण्यासाठी 26 ऑगस्ट रोजी चोऱ्यांच्या पार्श्वभूमीवर परभणी क्राईम ब्रँचचे पोलीस उपनिरीक्षक गोपीनाथ वाघमारे, पोलीस हवालदार विलास सातपुते, पोलीस शिपाई विष्णू चव्हाण, मधुकर ढवळे, संजीव घुगे यांनी देऊळगाव गात येथे भेट देऊन ग्रामस्थांना मार्गदर्शन केले. गावकऱ्यांनी एकत्र येत पोलीस प्रशासनास कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी सहकार्य करावे, तसेच विविध संकटापासून गावाचे संरक्षण व्हावे यासाठी सर्वांनी आपापले कर्तव्य समजून सहभाग घ्यावा. ग्राम सुरक्षा दलाची स्थापना करून मुख्य चौकात CCTV कॅमेरे लावण्याची ग्रामस्थांनी दर्शविलेली तयारी यासह इतर कारणास्तव मारुती मंदिर देऊळगाव गात येथे बैठक संपन्न झाली. सुमारे तासभर ही बैठक चालली. या बैठकीस तंटामुक्ती अध्यक्ष त्र्यंबक कदम, माजी सरपंच चंद्रकांत कदम, पोलीस पाटील मारुती साखरेसह प्रतिष्ठित नागरिक व ग्रामस्थ उपस्थित होते. त्या ड्रोनमुळे ग्रामस्थात उडाली खळबळ. देऊळगाव गात येथील आठवड्यात दोन वेगवेगळ्या वेळेस झालेल्या 9 चोऱ्याच्या पार्श्वभूमीवर 27 ऑगस्ट रोजी रात्री 10च्या दरम्यान संशयास्पद ड्रोन फिरताना गावकऱ्यांच्या निदर्शनास आला. यामुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. ग्रामस्थांना दिसलेले हे ड्रोन पोलिसांनी खबरदारी म्हणून सोडण्यात आले. चोरट्यांनी सोडले हे समजेपर्यंत ग्रामस्थात घबराट निर्माण झाली होती. परंतु अशा प्रकारचे दोन ड्रोन पोलिसांनी च्या वतीने सोडण्यात आले नसल्याची माहिती सेलू पोलिसांकडून प्राप्त झाल्यानंतर हे ड्रोन नेमके कोणी सोडले हे मात्र समजू शकले नाही, अशी माहिती देऊळगाव गातचे पोलीस पाटील मारुती साखरे यांनी दिली.